आणि मग सेस काय असतो?
सेस हा सेंट्रल गव्हर्नमेंट लावतं. काही विशेष कारणासाठी, समजा शिक्षण वगैरे त्यासाठी विशेष कारणासाठी जेव्हा टॅक्स कर लावला जातो विशेष.
अच्छा.
त्याला कर, उपकर म्हणतात. पण तो असा सगळ्यांना द्यावा लागतो सर.
अच्छा.
बी कुठं झालं?
बी तर मराठवाडा मित्रमंडळमधून, Lohegaon.
Marathwada Mitramandal.
Institute of technology.
अच्छा.
Lohegaon, Pune.
हे कोणी सुरू केलं मराठवाडा मित्रमंडळ?
शंकरराव चव्हाणांनी सुरू केलेली सर संस्था.
अच्छा, शंकरराव चव्हाणांचं काय योगदान आहे आपल्या?
सर, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते दोन वेळेस आणि भारताचे फायनान्स मिनिस्टर होते आणि नंतर ते भारताचे गृहमंत्री पण होते.
त्यांनी काही असे क्रांतिकारी काही बदल आणले होते का?
क्रांतिकारी बदल सर, त्यांच्या कार्यकाळामध्ये एक मोठा महाराष्ट्रासाठी म्हणजे जायकवाडी धरण झालं होतं.
हम्म.
ते एक आहे योगदान.
त्यांच्या कार्यकाळात. ओके. झिरो बजेट काय असतं?
झिरो झिरो बजेट का? सर, रिकॉल होत नाही.
ठीक आहे. बी मेकॅनिकल ना?
हो सर.
मग प्रशासनात यायचा कसा निर्णय घेतला?
सर, प्रशासनामध्ये येण्याचा माझा म्हणजे प्रशासनातून जे विविध पद म्हणजे वैविध्य आहे जे प्रशासनात काम करण्याचं, ते ते पाहता मला इकडं प्रशासनाचे म्हणजे यावं वाटलं. तसंच एक प्रशासनातून जे एक शासनाची जे लोकांप्रती जे कल्याणकारी भावना आहे, त्यामध्ये एक सिस्टीम तयार झालेली आहे आणि त्या सिस्टीमला जोडण्याचा माझा एक हेतू आहे. त्यामुळे मी प्रशासनात येण्याचा निर्णय घेतला.
या गोष्टी एक मेकॅनिकल इंजिनियर म्हणून तुम्ही करू शकला नसता?
केलं असतं, पण सर, मी जर प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब केला तर तिथं पाहण्याचा दृष्टिकोन ना एक कन्झ्युमर म्हणून असता. पण इथं आपण जेव्हा प्रशासन म्हणून पाहतो तर एक नागरिक म्हणून आणि त्याच्या सर्वांगीण विकासासाठी शासन प्रयत्न करत असतं. तिथं जास्त नफ्याकडे जास्त दृष्टिकोन असतो.
पब्लिक सेक्टर हे प्रायव्हेट सेक्टरपेक्षा म्हणजे काय म्हणतात त्याला, उजवं म्हणता येईल का मग?
नाही. नाही सर, श्रेय प्रायव्हेट सेक्टरचं बी आहे आणि पब्लिक सेक्टरचं बी आहे, पण ते जास्त करून सर नफ्याच्या दृष्टिकोनातून बघितलं जातं.
कस्टमर प्रती सेवाभावाची भावना प्रायव्हेटमध्ये उलट जास्त आहे, क्वालिटी कन्सर्न तिकडे जास्त आहे पब्लिक सेक्टरपेक्षा, असं नाही वाटत?
पण सर, प्रायव्हेटमध्ये प्रायव्हेटकडून कन्झ्युमर असा कन्झ्युमर त्याची हे होऊ शकतं की ज्याची ॲबिलिटी आहे किंवा एखादी गोष्ट घ्यायची आहे ते, पण शासनातून ज्याची कुवत नाही समजा एखादी गोष्ट घेण्याची, त्यापर्यंत पोहोचण्याचा शासन प्रयत्न करतो.
शासनानं मग कुवत नाही त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे का कुवत वाढवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे?
कुवत पण वाढवली पाहिजे सर, आणि त्यांची कुवत वाढवली पाहिजे, कारण की ते प्रायव्हेट सेक्टरमधल्या काही गोष्टींचा समजा लाभ घेऊ शकतात सर.
हम्म.
इलेक्ट्रिक कारचं काय भवितव्य आहे भारत देशात?
इलेक्ट्रिक कार सर, ते एक चांगला, खूप चांगला म्हणजे मार्ग आहे. पण त्यासाठी आपल्याला चांगल्या टेक्नॉलॉजीवर भर द्यायला, कारण की सध्या बॅटरीची जे कॉस्ट आहे ते खूप आहे सर. आणि त्याच्यावर आपल्याला आणखी आणि भारताचं जे इथे लिथियमचं जे म्हणजे सोर्सेस आहेत त्याच्यावर आपल्याला आणखी संशोधन करण्याची गरज.
त्या दृष्टीने काही आपली योजना आहे का?
सर, मला वाटतं फेम म्हणून आहे वाटतं शासन सेंट्रल गव्हर्नमेंटची.
हम्म.
तर
काही असं टार्गेट आहे का आपलं की सर्टेन इयरपर्यंत सर्टेन गोष्टी झाल्या पाहिजेत असं? इलेक्ट्रिक.
सर काय रिकॉल होत.
ठीक आहे.
की भारताने झिरो एमिशन हे ध्येय कधीपर्यंत पूर्ण करायचं ठरवलं आहे?
सर, इयरमध्ये कन्फ्यूज होतं आहे. मला वाटतं 2070.
ओके. आणि कार्बन न्यूट्रल कधी व्हायचं आहे?
नाही सर, सॉरी सर, 2047पर्यंत झिरो आणि 2070पर्यंत कार्बन न्यूट्रल आहे सर. मी कन्फ्यूज होतं आहे.
अच्छा. ओके. सेवा हमी कायदा माहिती आहे का तुम्हाला?
सेवा हमी कायदा सर 2005चा का?
हां.
हो सर, वाचलं आहे मी.
काय आहे?
नागरिकांना जे सेवा देण्यासाठी जे अधिकाऱ्यांवर जे म्हणजे कर्मचारी, सरकारी कर्मचाऱ्यांवर एक उत्तरदायित्व उत्तरदायित्व लाभ म्हणजे म्हणजे उत्तरदायी बनवण्यासाठी एक कायदा केलेला आहे शासनाने.
मग कुठल्या सेवा त्याच्यामध्ये येतात?
सर, असं स्पेसिफिक नाही सांगता येत.
पण समजा नाही करून दिल्या सेवा तर?
Sorry sir.
सेवा दिल्या नाहीत त्याच्यामध्ये तर काय होणार?
Sir, sorry sir.
Okay. नागरिकांची सनद तुम्हाला माहिती आहे का काय असतं?
नागरिकांना.
मित्रा नावाचं एक महाराष्ट्रामध्ये संस्था आहे, ती काय करते माहिती आहे का?
सर, सेंट्रल गव्हर्नमेंटचे जसे नीती आयोग आहे की सरकारला वेगवेगळ्या ह्याच्यावर इनिशिएटिव्ह सजेशन देण्यासंबंधी किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, तसेच आपली एक मित्रा एक संस्था स्थापन केली सर.
आणि मैत्री?
मैत्री सर, मला वाटतं, सॉरी, उद्योगांसंबंधी एक ओपन विंडो असे काही प्रोसेस.
अच्छा. चॅटबॉट काय असतात माहिती आहे तुम्हाला?
हो सर.
काय असतं?
चॅटबॉट म्हणजे सर, जे ह्युमनसारखे रिप्लाय देणारे एक आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या ह्याच्यावर तंत्रज्ञानावर आधारित एक हे आहेत, ॲप्स वगैरे आहेत.
तुम्ही कुठं चॅटबॉट वापरलं कधी?
सर, ह्याचं वापरलं आहे, चॅट जीपीटीचं वापरलं आहे.
अच्छा. किती वर्जन चालू आहे ChatGPT सध्या?
सर ते
एंट्रोपी ही काय कन्सेप्ट आहे?
सर, एंट्रॉपी हे मेजरमेंट ऑफ रँडमनेस मेजर करण्याचं एक युनिट.
ओके. त्याचं युनिट काय?
एंट्रॉपीचं युनिट सर, एंट्रॉपीला
युनिट असतं का नाही?
सर रिकॉल.
आठवत नाही.
थर्मोडायनॅमिक्स आणि हीट ट्रान्सफरमध्ये काय फरक आहे?
थर्मोडायनॅमिक्समध्ये आपण एक्झॅक्ट किती एनर्जी ट्रान्सफर झाली हे मेजर करतो, पण हीट ट्रान्सफरमध्ये रेट ऑफ हीटच्या ट्रान्सफर किती झाले हे चेंज करतो विथ टाईम, रेट चेंज होतो.
दुसरा लॉ काय थर्मोडायनॅमिक्स?
सर, दुसरा लॉ क्लॉजियस स्टेटमेंटमध्ये काय म्हणतं, लो टेम्परेचरपासून हाय टेम्परेचरला एनर्जी ट्रान्सफर करायचं असेल तर विदाऊट सप्लाय म्हणजे त्याला काहीतरी इनपुट दिल्याशिवाय सप्लाय होऊ शकत नाही. Low temperature to high temperature त्याला काहीतरी इनपुट द्यावं लागेल.
परपेच्युअल मशीन ऐकले का?
परपेच्युअल मशीन वन, हो, म्हणजे ऐकले सर थोडं, 1 आणि 2 आहे.
काय त्याचं मिनिंग काय त्याचं?
सर, मला सर एक्झॅक्ट आठवत नाही, पण सांगू का?
हां,
टोटल हीट ट्रान्सफर जर होत असेल, टोटल हीट ट्रान्सफर टोटल वर्कमध्ये विदाऊट काही इनपुट वगैरे देता, तर त्याला परपेच्युअल मशीन वन म्हणतात.
शक्य आहे का ते?
आणि ते शक्य नाही सर.
अच्छा. तुमचा प्रेफरन्स काय पहिला?
Sir, deputy collector,
दुसरा?
CO class.
Okay. राष्ट्रीय गुन्हे नोंदणी अहवाल आलेला आहे.
हो, आलेलं आहे सर.
काय त्याचं थोडंसं थोडक्यात विश्लेषण सांगा मला.
सर, त्यासंबंधी ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यांसंबंधी पण त्याच्यावर हे केलेलं आहे, भर दिलेला आहे, म्हणजे त्या आकडे आलेले आहेत. महाराष्ट्रात त्यामध्ये सहाव्या नंबरला आहे. महिलांसंबंधी एकूण गुन्ह्यांमध्ये, ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यांमध्ये मागच्या वर्षाच्या तुलनेत 7,000ने त्यात वाढ झालेली आहे. आणि महिलांच्या गुन्ह्यांमध्ये महाराष्ट्रात तिसऱ्या नंबरला आहे. 1 नंबरला UP, 2 नंबरला राजस्थान, महाराष्ट्र तिसऱ्या.
पुरोगामी महाराष्ट्रासाठी हे लाजिरवाण नाही का?
हो सर, नक्कीच आहे. याच्यावर आपल्याला
महाराष्ट्राला पुरोगामी म्हणता येईल का?
सर, अशाच घटना वाढत असेल तर आपल्याला ह्याच्यावर खरंच विचार करण्याची गरज
म्हणता येईल का नाही?
आहे.
आहे का महाराष्ट्र पुरोगामी राज्य आहे का?
सर, रिलेटिव्हली जर विचार केला तर आपण म्हणू शकतो, पण आपण खरंच म्हणजे एकही गुन्हा न व्हायला आपण प्रयत्न करायला पाहिजे. कमीत कमी गुन्हा म्हणजे व्हायलाच नाही पाहिजे.
हो की नाही? महाराष्ट्र पुरोगामी आहे की नाही?
पुरोगामी आहे सर.
आहे ना? अच्छा. <clears throat> तुमचे काही छंद वगैरे आहेत?
हो सर, मला व्हॉलीबॉल खेळायला आवडतं.
व्हॉलीबॉल. अच्छा. व्हॉलीबॉलमध्ये भारताचं काही आहे का परफॉर्मन्स?
हो सर, आता एशियन्स गेममध्ये दोन्ही टीम गेल्या होत्या आपल्या वुमन्स आणि मेनच्या, पण एक मेन्स हे 6व्या नंबरला फिनिश केला आणि महिलांनी 9व्या नंबरला.
अच्छा. काय आहे त्याचे डायमेन्शन काय असतात व्हॉलीबॉलच्या ग्राउंड?
व्हॉलीबॉलच्या ग्राउंडच्या सर 9 बाय 8चा ग्राउंड असतं sir.
9 by 8 what?
मीटरमध्ये.
मीटर. अच्छा. आणि किती प्लेयर्स असतात?
नाही नाही, 9 बाय 18 असतं sir, sorry sir.
9 by 18.
18. हो
ओके. आणि किती प्लेयर असतात प्रत्येक टीममध्ये?
सर. टोटल 12 असतात, त्यातले सहा सहा म्हणजे रिझर्व असतात, सहा ॲक्च्युअली खेळ.
कोण आहे आपल्या राष्ट्रीय टीमचा कॅप्टन?
विनीत विनीत कुमार आहे सर.
विनीत कुमार. तुम्ही हौशी पातळीवर खेळलात की प्रोफेशनल?
नाही, प्रोफेशनल नाही, हौशी पातळीवरच खेळलो सर.
अच्छा.
बीड जे आहे त्याच्या समस्या काय आहेत?
सर, बीडमध्ये पहिली समस्या म्हणजे पाण्याची कमतरता सर आहे. नंतर पाहिलं तर पायाभूत सुविधा नाहीत. तसेच पायाभूत सुविधा नसल्यामुळे उद्योगधंद्यांची कमतरता आहे. उद्योगधंद्यांची ते आहे, त्यामुळे रोजगार पण नाही आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे सर मला वाटतं की शिक्षण आहे. कारण की शिक्षणामुळे काय होतं, शिक्षण संस्था नसल्यामुळे विद्यार्थी परजिल्ह्यात जातात. त्यांच्यासमोर ते म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यामागे भरपूर खर्च परजिल्ह्यात जातो सर.
ओके.
त्यामुळे काय होतं, ड्रेन ऑफ वेल्थ होतं सर. आणि मग ते गेलेले विद्यार्थी परत बीडमध्ये त्यांचं काही समजा डॉक्टर झाल्यानंतर तो परत बीडमध्ये पण येत नाही, म्हणजे ड्रेन ऑफ ब्रेन पण होतं सर. त्यामुळे एकंदरीत विकासावर तिथला परिणाम झाला.
काय उपाय सुचवाल तुम्ही याच्यावर?
सर, चांगल्या संस्था पाहिजेत. आज बीडमध्ये एक गव्हर्नमेंटचं इंजिनिअरिंग कॉलेज पण कॉलेज नाही आहे सर. अशा वेगळ्या चांगल्या संस्था तिथं निर्माण व्हायला पाहिजेत आणि तिथल्या तिथं रोजगाराच्या संधी वगैरे निर्माण झाल्या तर.
कसं करायचं आहे? तुम्हाला काय उपाय सुचवता येईल का?
सॉरी सर, कशासंबंधी? शिक्षणासंबंधी का?
शिक्षण, पाण्याची सोय, पायाभूत सुविधा आणि रोजगार.
सर, पायाभूत सुविधाला आपण रस्ते रस्ते आता चांगल्या प्रकारे तयार होत आहेत आणि झालेले आहेत काही. पाण्याच्या सुविधासाठी सर आपण एक लोकांसाठी जनजागृती करू शकतो, कारण की पाण्याचं महत्त्व वगैरे ते त्यांच्यासाठी आणखी वाढवायला पाहिजे. कारण की काय होतं, पाणी ज्या वर्षी पाऊस पडला त्या वर्षी ऊसाची लागवड होती, ते कमी.
ऊसाच्या लागवडीवर बंदी घातली पाहिजे?
बंदी नाही घातली पाहिजे, पण सर त्यांना ते महत्त्व बंदीपेक्षा ना ते त्यांना पटवून दिलं पाहिजे की आपल्याला, कारण की त्याला आपण काहीतरी पर्याय वेगळे वेगळे पिकं जे ऊसाच्या तुलनेमध्ये आपल्याला चांगले.
कसं पटवून देणार? ते म्हणणार की काय पर्याय? कुठलं असं पीक आहे का?
तसं पीक त्या तुलनेत नसलं तरी सर आपण वेगळे समजा ज्यांच्याकडे पाणी आहे ते फळबाग वगैरे करू शकतात किंवा काही गोष्टी तशा गोष्टीतून त्यांना तिकडं.
फळबागांना, फळांना MSP आहे का?
MSP नाही आहे सर.
मग कसं सांगणार त्यांना? ते म्हणणार की उद्या नाही मिळालं तर काय करू आम्ही किंमत?
आणि
असं विचार केला आहे का नाही?
तसा विचार, तेवढा विचार पण सर, कारण की पाणी महत्त्वाचं आहे सर. कारण पाणी आलं तर मग उद्योगधंदे येऊ शकतात. पाणी जर असेल त्याचा आपण समजा शेतीसाठी कमी म्हणजे.
मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे?
आरक्षण सर, कारण की घटनेमध्ये आर्थिक आणि सामाजिक दुर्बल घटकाला आरक्षण देण्याची तरतूद आहे आणि त्यासंबंधी आपल्याकडे संस्था आहेत सर. आणि मग त्या संस्थांनी जर योग्य निकष आधारे जर
नाही, तुमचं काय म्हणणं आहे?
सर दिलं पाहिजे.
दिलं पाहिजे असं का वाटतं तुम्हाला?
सर, कारण की मी आजूबाजूचं जे माझे म्हणजे माझा जो अनुभव आहे त्यातून आर्थिकदृष्ट्या काही दुर्बल घटक आहेत त्यांना.
पण आरक्षण हे आर्थिक निकषावर आहे का?
सर, आर्थिक, कारण की आपण एखादा एखादा म्हणजे
नाही, मग EWS देते सरकार, त्याच्यात कुठे?
हा EWSमध्ये आहे सर, पण त्यात ज्या तरतुदी आहेत EWSच्या त्या इतर मागासवर्गीयांसारख्या नाही आहेत. त्यामध्ये काही निकष वगैरे ते तसेच लागू केले तर त्यातून त्यांना द्यायला काय हरकत म्हणजे आहेत त्यात त्यात निकष मग त्यासाठी थोडे वाढवले पाहिजेत असं मला वाटतं.
अच्छा, पण आर्थिक म्हणून दिलं पाहिजे.
आर्थिक आर्थिक मदत नाही सर, म्हणजे जे निकष मागणी आहे त्या समाजाची, मराठा समाजांची मागणी आहे की निकष हे थोडे EWSमधून जास्त आहेत, म्हणजे आर्थिक संस्थे शाळेची शिक्षणाची फी वगैरे जास्त.
मग समजा निकष बदलले तर आर्थिक म्हणणं हवं आहे.
कळलं नाही सर.
समजा निकष बदलायला तयार असेल सरकार तर आर्थिक म्हणणं घ्यायला ते तयार आहेत आरक्षण.
त्याबद्दल पण ते त्याबद्दल सांग म्हणजे त्या सध्या त्यांना आहे सर त्यातून.
आहे.
ब्रेन ड्रेन बद्दल म्हटलं ना, जयशंकरचं एक विधान आलेलं लक्षात.
हो सर.
जयशंकर कोण आहेत?
हो, आपले परराष्ट्रमंत्री सर.
ते म्हणजे म्हटले की brain drain is a good thing for our nation असं म्हणतायत.
सर मला एक्झॅक्ट
तुमचं मत त्याच्या कॉन्ट्ररी चाललंय, मग काय करायचं?
नाही, कॉन्ट्ररी नाही सर, ते म्हणजे माझ्या ऐकण्यात आलं होतं सर, ते काय म्हणजे की जर तिकडे गेल्यानंतर जर तिथून जर आपल्या इथं त्या कंपन्यां थ्रू जर आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट होत असेल म्हणजे, तर ती एक चांगली गोष्ट आहे सर.
इन्व्हेस्टमेंटपेक्षा ते तिकडे जाऊन इकडे भारतात पैसा पाठवतात एक प्रकारे.
हो. आता सर
बीडमधला जर मुलगा पुण्यात आला तर तो पुण्यातून पैसे बीडलाच पाठवणार ना घरी सुद्धा.
सर पण काय होतं इकडे सेटल झाल्यामुळं सर ते ते मग आता एक उदाहरण सांगतो सर, म्हणजे माझ्या वैयक्तिक आहे. माझ्या वडिलाचं जेव्हा हे झालं होतं म्हणजे डॉक्टर आजारी होते तेव्हा सकाळी गावामध्ये MBBS doctor नाही आहेत सर, म्हणजे विद्यार्थी भरपूर आहेत पण डॉक्टर नसल्यामुळे सर त्यांना उपचार वेळेवर भेटू शकले नाहीत आणि त्यांची मग ते डेथ झाली. म्हणजे ते जर तिथं जर असते डॉक्टर समजा, नुसती एक जर नळी जर टाकता आली असती तर ते एक जीवा म्हणजे असं नाही, माझे एक उदाहरण आहे सर, असे भरपूर आहेत आणि शिक्षणाच्या बाबतीत पण आहे सर. कारण की आता मी मागचे 4-5 वर्ष झालं पुण्यात राहतो आहे आणि माझा खर्च दर वर्षीच बघितलं तर 1 लाख रुपये सर. आणि ते जर मी पुण्यात बीडमध्ये राहून जर तेवढा खर्च केला असता तर तिथली छोटे जे उद्योजक आहे समजा मेसवाले वगैरे त्या गोष्टी तिथं ते इकॉनॉमीला त्याचा नक्कीच फायदा झाला असता.
ठीक. Thank you.